महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा उंबरठाण नाशिक एस टी बस नादुरुस्त, प्रवाशांचा रस्त्याच्या कडेला ठिय्या. बोरगाव नजीक नागशेवडी जवळ बस पडली बंद, बसच्या नेहमीच्या समस्येने प्रवासी त्रस्त. सुरगाणा तालुक्यातील नागशेवडी बोरगाव परिसरात उंबरठाण नाशिक प्रवासी सेवा देणारी एस टी बस आज तीन डिसेंबर दुपारी साडेतीन वाजता अचानक नादुरुस्त झाली. सुरगाणा येथून नाशिककडे जात असताना ब्रेक प्रेशरचा गंभीर बिघाड झाल्याने बस रस्त्यात बंद पडली. या बसमध्ये महिला प्रवाशांची संख्या मोठी असल्याने त्यांना उघड्यावर थांबावे लागले. घटनेनंतर चालक व माल वाहकांनी तातडीने परिस्थितीची माहिती कळवण आगाराला दिली. माहिती मिळताच आगार प्रमुख राहुल बोरसे यांनी तत्परता दाखवत प्रवाशांच्या सोयीसाठी कळवण आगारातून दुसरी एस टी बस घटनास्थळी पाठवली. पर्यायी बस उपलब्ध होईपर्यंत प्रवासी रस्त्याच्या कडेला अडकून पडले होते. गेल्या काही महिन्यांपासून सुरगाणा तालुक्यातील ग्रामीण मार्गावर एस टी बसेस नादुरुस्त होणे, अचानक बंद पडणे, नियमित देखभालीचा अभाव इत्यादी समस्या सातत्याने वाढताना दिसत आहेत. प्रवाशांना यामुळे मानसिक त्रास, प्रवासात विलंब आणि असुरक्षिततेचा सामना करावा लागत आहे. दरम्यान या प्रकाराबद्दल नेटिझन्सनी सोशल मीडियावर परिवहन मंत्री व विभागावर जोरदार टीका केली आहे. मंत्र्यांच्या नातवासाठी आलिशान कार, पण ग्रामीण भागातील प्रवाशांसाठी नादुरुस्त बस, अशा संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. ग्रामीण भागातील प्रवास व्यवस्था सुधारण्यासाठी लोकसभा व विधानसभेतील लोकप्र लोकप्रतिनिधींनीही तातडीने पुढाकार घेऊन परिवहन मंत्र्यांच्या स्तरावर हे प्रश्न मांडावेत, अशी मागणी सुरगाणा तालुक्यातून होत आहे. एस टीच्या सतत होणाऱ्या बिघाडांमुळे प्रवाशांचा संयम सुटू लागला असून या समस्या तातडीने सोडवाव्यात अशी सर्वसामान्यांची अपेक्षा आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.